रिपाईचे ज्येष्ठ नेते तथा सुप्रसिद्ध वि आंबेडकरी विचारवंत, स्तंभलेखक प्रकाशदादा कांबळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा पूर्णा शहरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. प्रारंभी बौद्ध विहारात अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी प्रकाशदादा कांबळे सहपरिवारांना त्रिशरण व पंचशील देत आशीर्वाद प्रदान केले व बुद्धविहार समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी कॉम्रेड अशोक कांबळे, प्राध्यापक अशोक कांबळे, पत्रकार विजय बगाटे, जगदीश जोगदंड, सतीश टाकळकर, सय्यद कलीम, सुनील जाधव, श्री ओझा, चंद्रकांत श्रीकांत हिवाळे, हर्षवर्धन गायकवाड, विजयकुमार जोंधळे, रमेश बुरकुंटे, किशोर सोनले, राहुल धबाले, मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, दिलीप गायकवाड, पाईकराव साहेब, उत्तम भैया खंदारे, गौतम काळे, दादाराव पंडित, शाहीर विजय सातुरे, सुरेश हाटकर, भालेराव स आदींनी स्वागत केले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनाही अभिवादन करण्यात आले. तिसऱ्या सत्रात रिटायरमेंट रेल्वे कर्मचारी संघटनांच्या कार्यालयातही त्यांचा दादांचा स्वागत समारोह पार पडला. याही कार्यालयात रिटायरमेंट कर्मचाऱ्यांनी त्यांचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर संस्कृती महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांनीही प्रकाशदादांचे जंगी स्वागत करत त्यांच्या सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाहीर गौतम कांबळे, महाविद्यालयाचे कर्मचारी यांनीही ते त्यांना शुभेच्छा दिल्या. तर प्रकाशदादा कांबळे यांच्या हस्ते तेथील शाळेतील विद्यार्थ्यांना पेढे वाटून हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी शिवाजी वेडे, मोहन लोखंडे, किशन ढगे, त्र्यंबक कांबळे, अमृत कराळे, पृथ्वीराज जोंधळे सह आदींची उपस्थिती होती.
निमित्तानं बुद्धविहार समिती, संविधान गौरव समिती, संस्कृती महाविद्यालय, रिटायर्ड कर्मचारी असोसिएशन, पूर्णा शहरातील विविध पक्ष संघटना, नगरपालिकेतील कर्मचारी या सगळ्यांच्या वतीने वेगवेगळ्या ठिकाणी माझा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. माझ्यावर प्रेम करणारे, पूर्णा शहरामध्ये प्रचंड प्रेम करणारे नागरिक, समाजातील प्रतिष्ठित लोक आहेत. त्यांनी माझा सन्मान केला, माझ्याबद्दलचे चांगले विचार व्यक्त केले, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. मी सत्कारायोग्य आहे नाही याचं मूल्यमापन त्यांनी अनेक वर्षापासून केलेलं आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी पेटलेला कार्यकर्ता. चळवळीमध्ये मी सतत कार्य करत आलेलो आहे. मग ती नामांतराची चळवळ असो, मंडल आयोगाची चळवळ असो, आरक्षणाची चळवळ असो, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची चळवळ असो, पूर्णा शहरातील वेगवेगळ्या प्रश्नावर मी आंदोलनं केलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये जी काही आंदोलनं आंबेडकर विचारांनी झाली त्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभाग घेण्याचा मला योग आला आणि मला त्यामध्ये धन्यता वाटते की माझ्या आयुष्याचे काही क्षण मी त्या या चळवळीला देऊ शकलो. मी यामध्ये धन्यता मानतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा गुरु, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं धन मला मिळालं. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची संजीवनी घेऊन मी माझ्या आयुष्यामध्ये पुढं निघालेलो आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये सतत सतत प्रयत्नशील राहिलेलो आहे. सतत आपली माणसं मोठी झाली पाहिजे, सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा ठसा उमटला पाहिजे आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये समर्पित झाली पाहिजे, अशा प्रकारचा संदेश मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये माझ्या समाजामध्ये पेरत आलेलो आहे. हे करत असताना मला त्याचं या गोष्टीचं कधीही दुःख वाटलं नाही की मी एक नोकर नाही झालो, मी कुठेही गुंतलो नाही, कुठल्या संस्थेमध्ये, शासकीय किंवा सरकारी कामामध्ये मी गुंतलो नाही, याचं मला कधी दुःख वाटलं नाही. उलट मला या गोष्टीचं समाधान आहे की माझा पूर्ण वेळ पूर्ण वेळ मी माझ्या समाजासाठी, कुटुंबासाठी देऊ शकतो आणि त्या त्यामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणीवर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी मला प्रेरणा दिली आणि त्यातून मार्ग काढण्याचं मला मला मलाच त्यांनी सगळा मार्ग सांगितला. त्यामुळं मी माझ्या या जगणाऱ्या आयुष्यामध्ये संतुष्ट आहे. पूर्णा शहरामध्येच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये, खेड्यापाड्यापर्यंत मला जाणणारा, मला ओळखणारा, माझ्याशी संपर्क करणारा, माझ्यावर प्रेम करणारा वर मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग आहे. पूर्णा शहरात तर माझं आयुष्य जात आहे. हे आयुष्य कटत असताना मागच्या अनेक वर्षापासून सातत्याने माझा वाढदिवसाची तारीख, माझ्या वाढदिवसाची तारीख ते विसरत नाहीत. हे कित्येक वेळा मी माझ्या वाढदिवसाची तारीख विसरून जातो, पण लोक मात्र मला त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आठवण करतात आणि त्या दिवशी अगदी सज्ज असतात की आपले कार्यक्रम इथं ठेवले, तिथं ठेवले, तिथं ठेवले. मी हा वाढदिवसाचा कार्यक्रम करत असताना माझ्या हात गळ्यामध्ये हार टाकावेत आणि माझं कौतुक करावं अशा प्रकारची भावना मी कधीच ठेवत नाही. मी हाच संदेश घेऊन निघालेलो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक विचार जो आहे तो प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये संकल्प म्हणून घेतला पाहिजे आणि त्या विचारावर त्यांनी पुढं जाण्याचा, त्या त्या विचारावर पुढं जाण्याची निष्ठा त्यांनी ठेवली पाहिजे आणि ह्या बाण्यानेच माणूस हा पुढं जाऊ शकेल याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आजच्या या दिनी संस्कृती महाविद्यालयाचे प्राचार्य प्राचार्य केशव जोंधळे आणि त्यांचा पूर्ण स्टाफ, सर्व कर्मचारी वृंद, प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी यांनी मला अतूट असं या ठिकाणी प्रेम दिलं, माझ्यावर पुष्पांचा वर्षाव केला, माझा सत्कार केला, त्यांनाही धन्यवाद देतो. पूर्णा शहरातील सर्वच माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना मी अत्यंत मनोभावे त्यांचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.